शहरातील विविध प्रकल्पांमुळे बाधित झालेले कुटुंब वर्षानुवर्ष पुनर्वसन न झाल्याने घरापासून वंचित आहेत आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने आयोजित अधिकाऱ्यांच्या बैठकीत प्रशासनाकडून कृती आराखडा तयार करण्यात येणार असल्याचं निश्चित करण्यात आलं आहे त्यामुळे या कुटुंबानं घरे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे यावेळी स्थावर माल... या मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढण्याची मागणीही केळकर यांनी केली आहे ठाणे शहरात अनेक प्रकल्पांतर्गत शेकडो कुटुंबाची घरं बाधित झाली असून अनेकांचं पुनर्वसन वर्तकनगर मानपाडा राबोडी इत्यादी भागामध्ये रेंटल इमारतींमध्ये पुनर्वसन करण्यात आले आहे तर शेकडो कुटुंब आजही घरांसाठी वनवन करत आहेत या कुटुंबांनी अखेर आमदार संजय केळकर यांची भेट घेतली केळकर यांनी तातडीने शासकीय विश्रामगृहात स्थावर मालमत्ता विभागाचे उपायुक्त मनीष जोशी आणि या कुटुंब्यांची बैठक घेतली यावेळी चोवीस वर्ष घरापासून वंचित असलेल्या आणि आठ वर्षापासून वनवण करणारी हॅपी व्हॅली येथील कुटुंब तसेच माजी नगरसेवक भरत चव्हाण मालमत्ता विभागातील अन्य अधिकारी आणि कर्मचारी येथे उपस्थित होते झालेल्या चर्चेमध्ये या, चर्चे या कुटुंबांना तातडीने घर मिळण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याचं निश्चित करण्यात आला असून त्या दिशेने काम सुरू करण्यात आल्याची माहिती आमदार केळकर यांनी दिली या निर्णयामुळे अनेक वर्ष घरापासून वंचित असलेल्या कुटुंबांची वनवण संपणार असून रहिवाशांनी केळकर यांचे आभार मानले आज, आज या ठिकाणी हा जो मालमत्ता विभाग आहे त्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन या शहरामध्ये अनेक पुनर्वसनाची प्रकरणं जी आहेत ती प्रलंबित आहे अनेक जे बाधित झाले लोक जे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी बाधित झाले पण अजून त्यांना योग्य ती घरं मिळालेली नाही त्यांना कोणी बघितलेलं नाही अशी शेकडोनी लोक निरनियाळ्या विभागामध्ये मग ठाणे शहरात आहेत कोपरी भागात आहेत मागळी इस्टेटमध्ये आहेत तर अशा लोकांना हो आज या ठिकाणी आपण बोलवलं होतं आणि ते त्यांच्या अक्षरशः चपला झिजून गेल्या पण त्यांचं अजून कुठेही पुनर्वसन झालं नाही त्यांना साधं पात्र असून देखील पत्र पण मिळालेलं आणि त्याच्यामुळे ही बैठक आम्ही आता आयोजित केली आणि सॅटिस ज्या ठिकाणी सॅटिस झाला त्या सॅटिजच्या खाली जे लोक राहत होते त्या लोक आता चोवीस वर्ष झाली त्यांना कुठेच काही राहायला मिळालं आणि म्हणून आज उपायुक्त आणि त्यांच्या खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही मिटिंग केली आणि प्रत्येकाचं समाधान होण्याच्या दृष्टीने ठोस अशा प्रकारचा ऍक्शन प्लॅन पण बनवलेला आहे आणि त्या ऍक्शन प्लॅनच्या प्रमाणे पुढच्या काळामध्ये कारवाई होणार आहे मी या निमित्ताने महापालिकेकडे मागणी देखील करतो की हे जे काही तुमचं किती जागा रिकाम्या आहेत किती भरल्या आहेत चुकू चुकीच्या भरल्या आहेत का असेच घुसलेले आहेत जे जे आहे त्याची महापालिकेने शेतपत्रिका काढावी आणि ती लोकांसमोर आणावी कारण नाही तर विकासाच्या कामामध्ये जे बाधित लोक होणार आहेत ते जागा सोडणार नाहीत एकीकडे आम्हाला विकास करायचा आहे तसं या लोकांना पण आम्हाला त्या योग्य पद्धतीने पुनर्वसन करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे याचा निष्कर्ष निघेपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत ठाणे पूर्व आमचे भरत चव्हाण आहेत त्यांनी या सायटिसचा विषय बरेच वर्ष चालवलेला आहे परंतु तो अंतिम टप्प्यामध्ये पूर्ण कसा होईल याच्या दृष्टीने ठोस अशा प्रकारचे आता निर्णय झाले रेंटलच्या घरं आहेत मग वर्तकनगरला असेल मानपाड्याचं तर आत्ता आम्ही चित्र समोर गेलं तिथे नुसता कचरा नाही आहे पण लाईट नाही पाणी नाही त्या ठिकाणी सिव्हिल वर्क करण्याची गरज आहे गळती लागलेली आहे आता शेवटी लोकांना आगीतून आपल्याला फोफाट्यात पाठवायचंय का हा नरक यातना किती दिवस हो त्या त्यांनी सहन करायचा शेवटी माणसं आहेत त्यांना किमान ज्या गोष्टी आहेत त्या मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळे त्यांनी आता तातडीने आदेश दिलेले आहेत आणि त्यादृष्टीने देखील कार्यवाही सुरू होते हैं।